नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे पंधरा पाच दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपण आलो आहे. मित्रांनो, मी सर्व व्ह्युअरची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आपण पाहणार आहोत धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
नऊशे एक, अकरा, एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, अकराशे एक, अकरा, अकरा पंचवीस, तीस, अकरा तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, बाराशे, बाराशे, हा बारा, बारा, बारा पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, बारा साठ, चाल सर्व.
मेथी. बाराशे साठ रुपये बीट झालं मेथीचं.
तीनशे. नऊशे, अरे असू द्या ना. पाचशे, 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 सहाशे, सातशे, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, भरपूर.
मेथी. सातशे एकावन्न रुपये बीट झालं मेथीचं.
ओ दाजी, चांगली बरा.
एक हजार एक, एक हजार एक, अकरा, अकराशे, पंधराशे, पंधराशे, पंधरा, एकावन्न, सोळाशे, सोळा, एकावन्न, साठ, सतराशे, सतरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, अठराशे, अठरा, अठरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, एकोणीसशे, एकोणीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, एकोणीस सत्तर, एकोणीस सत्तर, बाबू जाधव.
गावठी कोथिंबीर. एकोणीसशे सत्तर रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
सोळाशे, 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 सोळा, सोळा, एकावन्न, एकावन्न, साठ, सतराशे, सतराशे, सतरा, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, अठराशे, अठरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, अठरा नव्वद, अठरा नव्वद, अठरा नव्वद, अठरा नव्वद, बाबू जाधव.
झालं झालं मुळे मामा झालं का? आहे ना. गावठी कोथिंबीर. अठराशे नव्वद रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
सातशे, सातशे, अकरा, एकावन्न, आठशे, अकरा, नऊशे,
एक हजार शंभर.
अकराशे, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, बाराशे, बारा, एकावन्न, तेराशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे, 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 बाबू जाधव. बाराशे ऐंशी, चौदाशे, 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 चौदा, पंचवीस, पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, तीस, तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, वाबळे.
गावठी कोथिंबीर चौदाशे तीस रुपये बीट झाली.
बाराशे एक, बाराशे एक, पंचवीस, पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, तेराशे, तेराशे, तेरा, तेरा, पंचवीस, एकावन्न, तेरा एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे, चौदा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, पंधराशे, पंधरा, सोळाशे, सोळा, पंचवीस, एकावन्न,
गावठी कोथिंबीर.
सतराशे.
सतराशे, सतरा, अठराशे, अठराशे, अठराशे,
आणि अठराशे. बाबू जाधव चला घरी आता.
अठराशे अकरा गावठी कोथंबीर.
सोळाशे, सतराशे, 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 सतरा, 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 पंचवीस, अठराशे,
अठराशे. एक्कावन्न.
गावठी कोथंबीर.
साठ, अठरा साठ, सत्तर, अठरा सत्तर, ऐंशी, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, पंचवीस, पंचवीस, एकोणीस, पंचवीस, तीस, तीस, एकोणीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, एकोणीस, एकोणीस साठ, सत्तर, सत्तर, एकोणीस सत्तर, एकोणीस सत्तर, एकोणीस सत्तर.
पंचवीस. चाळीस करा. साठ करा, साठ. एकोणीसशे साठ रुपये.
एकोणीसशे सत्तर रुपये बीट झाले गावठी कोथंबीर.
सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस,
सातशे तीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस,
सातशे तीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
सातशे तीस, चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, पस्तीस, अकरा, सातशे अकरा, एकावन्न, साठ, आठशे अकरा, एकावन्न, साठ, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक,
मेथी. एक हजार एक रुपये बीट झाली मेथी. शापू.
एक हजार एक, एक हजार एक, अकरा, अकराशे, अकराशे, अकरा, एकावन्न, साठ, अकरा साठ, बाराशे, बाराशे, अकरा, एकावन्न, साठ, साठ, बाराशे साठ, सत्तर, ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे, अकरा, एकावन्न, चौदाशे, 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 एकावन्न, चौदाशे साठ, सत्तर, ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी,
बघा ना दोघांमध्ये काय चालले ना. पंधराशे बोलतोय, पंधराशे.
पंधराशे, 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 पंधरा, पंधराशे पंधरा, पंधराशे पंधरा, पंधराशे पंधरा.
पंधरा करा.
हे बघते.
हे बघ ते शंभर रुपये.
पंधराशे पंधरा रुपये बीट झाली शापू.